नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे आपल्या Manu's Khandesh Recipes व Indian Culture या यूट्यूब चॅनलमध्ये. सध्या बाजारामध्ये खूप छान प्रकारे वाटाणा येत आहे, परंतु हा वाटाणा आपण वर्षभरासाठी कसा स्टोअर करून ठेवू शकतो ते आज आपण येथे बघणार आहेत. अगदी आपल्याला पाहिजे तेव्हा अशा पद्धतीने आपण फ्रोझन केलेला वाटाणा जो आहे तो वापरू शकतो. तर अगदी सोप्या पद्धतीने आपण येथे वाटाणा जो आहे तो फ्रोझन करणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता येथे आपण सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. फ्रोझन वाटाणा करण्यासाठी मी येथे 2 किलो वाटाण्याच्या शेंगा ज्या आहेत त्या सोलून घेतलेल्या आहेत. यातील आपल्याला खराब वाटाणे वगैरे जर काय असतील तर ते काढून घ्यायचे आहेत. अशाच पद्धतीने बघू शकता तुम्ही येथे यामध्ये काही बारीक शेंगासुद्धा असतात, त्याचे वाटाणे जे आहेत ते बारीक असतात. तर आपल्याला फ्रोझन करण्यासाठी वाटाणा जो आहे तो पूर्ण झालेला पाहिजे, म्हणून मी येथे बघू शकता तुम्ही येथे बारीक बारीक दाणेसुद्धा आहे. तर हे दाणे आपल्याला येथे वेगळे करून घ्यायचे आहेत. आता येथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने घोडून मी मोठा मोठा वाटाणा जो आहे तो वेगळा करून घेणार आहे. किंवा शेंगा सोलतानाच तुम्ही येथे मोठे दाणे वेगळे व छोटे दाणे वेगळे असे करू शकता. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने जर आपण घोडून घेतले तर मोठे मोठे दाणे जे ते वेगळे होतात व छोटे छोटे दाणे जे ते खालीच राहतात परातीमध्ये. सध्या सीझन असल्यामुळे वाटाणा जो आहे तो स्वस्त आहे व अशा पद्धतीने आपण वाटाणा जो आहे तो फ्रोझन करू शकतो. म्हणजे जेव्हा आपल्याला लागेल तेव्हा आपण वाटाण्याचा वापर करू शकतो. बघू शकता इथे वाटाणा मी येथे वेगळा करून घेतलेला आहे. आता हा छोटा वाटाणा आपण रोजच्या वापरामध्ये त्याचा वापर करू शकतो. अशाच पद्धतीचा वाटाणा आपल्याला इथे पाहिजे आहे. आता मी इथे एका पातेल्यामध्ये पाणी जे आहे ते उकळवून घेणार आहे. बघू शकता पाण्याला येथे उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला वाटाणा टाकून घ्यायचा आहे व यामध्ये मी 1 चमचा साखर टाकून घेणार आहे. एक 2च मिनटं आपल्याला वाटाणा जो आहे तो शिजवून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही थोड्या वेळाने आपले वाटाणे जे आहे ते पूर्णपणे वरती येणार आहे. त्या स्टेजला आपल्याला गॅस जो आहे तो बंद करून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही येथे पाण्याला उकळी येथे आलेली नाही आहे, परंतु आपले वाटाणे जे आहे ते पूर्णपणे वरती आलेले आहेत. तर या स्टेजला आपल्याला गॅस जो आहे तो बंद करून घ्यायचा आहे. साखर टाकल्यामुळे वाटाण्याला छान प्रकारे हिरवा रंग येतो.
आता येथे मी वाटाणे जे ते एका चाळणीमध्ये टाकून घेणार आहे. त्याचं पाणी आपल्याला पूर्णपणे काढून घ्यायचं आहे. आता येथे वाटाणे मी पूर्णपणे गार करून घेतलेले आहेत. वाटाणे आपण येथे एका प्लास्टिकच्या डब्यामध्ये किंवा कुठल्याही डब्यामध्ये किंवा पॉलिथिनच्या झिपलॉकच्या प्लास्टिकच्या बॅगमध्ये सुद्धा स्टोअर करून ठेवू शकतो. अशाच पद्धतीने आपल्याला वाटाणे जे इथे भरून घ्यायचे आहेत. राहिलेला वाटाणा मी येथे डब्यामध्ये काढून घेणार आहे. जर मोठा डब्बा उपलब्ध असेल तर तुम्ही त्यात सुद्धा ठेवू शकता. अगदी सोप्या पद्धतीने आपण वाटाणा हा फ्रोझन करू शकतो. सुरुवातीला मी तुम्हाला फ्रोझन केलेला वाटाणा दाखवलेला आहे व तो त्याचा वापर कसा करायचा ते सुद्धा सांगितलेला आहे. पूर्णपणे कॅरीबॅगमधील आपल्याला हवा जी आहे ते काढून घ्यायची आहे अशा पद्धतीने. तर नक्कीच ही रेसिपी तुम्ही ट्राय करून बघा. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कळवा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.